शेगाव शहरातील प्रतिष्ठित नागरिक सुभाष शेगोकार यांचा मुलगा वेदांत सुभाष शेगोकार वय 13 याचा शेतात वीज पडून मृत्यू झाल्याची घटना 26 मे रोजी संध्याकाळी 6 वाजताच्या सुमारास कालखेड रोडवरील हॉटेल गौरवच्या मागे घडली. सायंकाळच्या सुमारास शहरात अचानक वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाट व अवकाळी पावसाला जोरदार सुरुवात झाली. दरम्यान वेदांतच्या अंगावर वीज पडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. वेदांत हा हरलालका इंग्लिश स्कूलमध्ये 8व्या वर्गात शिकत होता. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार श्री गजानन महाराज मंदिर परिसरात राहणार सुभाष शेगोकार व त्यांचा मुलगा वेदांत हे दोघे कालखेड रोडवर असलेल्या गौरव हॉटेलच्या मागील शेतात काम करण्याकरिता गेले असता ही घटना घडली. त्यास शेगाव येथील सईबाई मोठे उपजिल्हा रुग्णालयात मृतदेह आणण्यात आला. पोलीस प्रशासन तसेच महसूल विभागाचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी पंचनामा करण्याकरिता दाखल झालेले होते. या घटनेमुळे शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.